अरुण टिकेकर टिचकेबहाद्दर किंवा दस्तूरखुद्द. अनिल बाबुराव गव्हाणे बापू. अशोक जैन कलंदर. अशोक रानडे दक्षकर्ण. आत्माराम नीलकंठ साधले आनंद साधले दमयंती सरपटवार. आत्माराम सेठे शेषन कार्तिक. आनंद बालाजी देशपांडे आकाशानंद. आनंद साधले दमयंती सरपटवार. आनंदीबाई कर्वे बाया कर्वे. कृष्णा गंगाधर दीक्षित संजीव. कृष्णाजी अनंत एकबोटे सहकारी कृष्ण. कृष्णाजी लक्ष्मण सोमण किरात काळदंड सारथी. कृ. श्री. अर्जुन वाडकर पंतोजी. केशव नारायण देव पतितपावनदास. गंगाधर कुलकर्णी रसगंगाधर. गणेश दामोदर सावरकर बाबाराव सावरकर दुर्गातनय. गणेश वामन गोमटे लीला. गणेश विठ्ठल कुलकर्णी कुंभोजकर व्यतिपात. ग. दि. माडगूळकर गदिमा. गोपाळ गोविंद मुजुमदार साधुदास. गोपाळ हरी देशमुख लोकहितवादी एक ब्राह्मण. चंद्रकांत सखाराम चव्हाण बाबुराव अर्नाळकर. चं. वि. बावडेकर आलमगीर. चिंतामण रामचंद्र टिकेकर अरुण टिकेकर यांचे वडील दूत. चि. त्र्यं. खानोलकर आरतीप्रभू. जयवंत दळवी ठणठणपाळ. तुकाराम तात्या पडवळ एक हिंदू. तुलसी परब ओजपर्व. दगडू मारुती पवार जागल्या. दत्ता टोळ अमरेंद्र दत्त. दत्तात्रेय रामचंद्र कुलकर्णी श्रीपंत महाराज बाळेकुंद्रीकर. दामोदर माधव कुलकर्णी माधवसुत. डॉ. दामोदर विष्णू नेने दादूमियाँ. दासोपंत दिगंबर देशपांडे दासोपंत. दिनकर शंकरराव जवळकर आग्या वेताळ. देवदत्त टिळक लक्ष्मीनंदन. द्वारकानाथ माधव पितळे नाथमाधव. द्वारकाबाई हिवरगावकर मनोरमा श्रीधर रानडे गोपिकातनया. धनंजय चिंचोलीकर बब्रुवान रुद्रकंठावार. न. र. फाटक अंतर्भेदी करिश्मा फरिश्ता आणि सत्यान्वेषी. नरसिंह चिंतामण केळकर अनामिक आत्मानंद.
नागावकर गंधर्व, नागेश गणेश नवरे नागेश, नारायण गजानन आठवले राजा ठकार, नागोराव गोविंद साठे ब्रह्मानंदाश्रम स्वामी, नारायण जोशी साखरेबुवा नाना महाराज साखरे. नारायण दामोदर सावरकर जातिहृदय, नारायण विनायक कुलकर्णी गोविंदसुत विनयकसुत, नरेंद्र नाईक शांताग्रज, परशुराम गोविंद चिंचाळकर गोविंदसुत, प. स. देसाई सौ. जानकीबाई देसाई सदाराम, पांडुरंग ज्ञानेश्वर कुलकर्णी पांडुरंग शर्मा. पुरुषोत्तम धाक्रस फडकरी, प्रल्हाद केशव अत्रे केशवकुमार, प्र. न. जोशी पुष्पदंत, प्रभाकर जनार्दन दातार शाहीर प्रभाकर, प्रभाकर नारायण पाध्ये भाऊ पाध्ये, प्रवीण टोकेकर ब्रिटिश नंदी, फोंडू शास्त्री करंडे दिविरेप, बळवंत जनार्दन करंदीकर रमाकांत, बाळकृष्ण अनंत भिडे बी. बाळूबाई खरे, मालती बेडेकर, विभावरी शिरूरकर, ब्रह्माजीपंत ब्रह्मानंद नाझरीकर श्रीधर, भा. रा. भागवत संप्रस्थ. महादेव मल्हार जोशी स्वामी सच्चिदानंद, मा. गो. वैद्य नीरद, महादेव आसाराम घाटेवाळ माधव परदेशी, माधव दादाजी मोडक बंधू माधव, मालतीबाई बेडेकर, बाळूताई खरे, विभावरी शिरूरकर, मीनप्पा व्यंकटेश केलवाड गोविंद शर्मा. मुक्ताबाई दीक्षित कृष्णाबाई, मुक्ता विठ्ठल कुलकर्णी मुक्ताबाई, मृत्युंजय श्रीकृष्ण रिसबूड सुमेध वडावाला, मृदुला तांबे सृष्टीलावण्या, मेहबूब पठाण अमर शेख, मो. ग. रांगणेकर धुंडीराज. र. गो. सरदेसाई रगोस हरिविवेक, रघुनाथ चंदावरकर रघुनाथ पंडित, रघुवीर जगन्नाथ सामंत कुमार रघुवीर, रामकृष्ण माधव चोणकर हरी माधव समर्थ, राम गणेश गडकरी बाळकराम. रामचंद्र जोशी साखरेबाबा, रामचंद्र विनायक कुलकर्णी आनंदघनराम, रामचंद्र विनायक टिकेकर अरुण टिकेकर यांचे आजोबा धनुर्धारी, रामजी गणोजी चौगुले रामजी गणोजी, रा. श्री. जोग निशिगंध. लक्ष्मीकांत तांबोळी लता जिंतूरकर, लक्ष्मीकांत शांताराम कुडाळकर लक्ष्मीकांत प्यारेलालमधील पहिला के. लक्ष्मीकांत लक्ष्मीकांत, लीला भागवत भानुदास रोहेकर, वा. रा. कांत कांत, विठ्ठल वामन हडप के. पूरक. विनायक गजानन कानिटकर रा. म. शास्त्री ग्यानबा, Vinayak Narhari Bhave Vinoba, V. ल. बर्वे आनंद, वि. ज्ञ. काळे बाबुलनाथ, विश्वनाथ वामन बापट वसंत बापट, विष्णू भिकाजी गोखले विष्णुबुवा ब्रह्मचारी, विष्णू वामन शिरवाडकर कुसुमाग्रज, विष्णुशास्त्री चिपळूणकर गोल्या घुबड, वि. ह. कुलकर्णी चंद्रहास रत्नपारखी शरदचंद्र सुहास, वीरसेन आनंद कदम बाबा कदम.